शहापूर तालुक्यातील किनवली विभागात सोखरांगण गावाजवळ जंगल परिसरात बिबट्याचा वावर आढळून आला. वन विभागाच्या वतीने लावण्यात आलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्याच्या हालचाली कैद झाल्या असून रात्रीच्या सुमारास बिबट्या मुक्तपणे संचार करत असताना या कॅमेऱ्यात आढळून आलाय. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान सदर घटनेची माहिती मिळताच दसई वन क्षेत्रपाल दर्शन ठाकूर यांनी घटनास्थळी भेट दिली. वन विभागाच्या वतीने जनजागृती करत वनपाल मोरगे यांनी परिसरात नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. शहापूर तालुक्यातील वासिंद परिसरातील पालकांसाठी RTE अधिनियम 2009 याविषयी अधिक सविस्तर माहिती मिळावी या हेतू स्कूल, जिजामाता नगर, वासिंद पूर्व येथे RTE मोफत मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी प्रमुख आणि तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून श्री जालेंदर जगताप सर, बार्टी मुख्य समन्वयक, मुंबई यांचे अत्यंत मौल्यवान मार्गदर्शन लाभले. यामध्ये RTE म्हणजे काय, फॉर्म कसा भरावा, नियम व अटी आणि कागदपत्रे, तसेच RTE जनजागृती अभियान या विषयावर सविस्तर चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात आले. शहापूर शहरातील ब्राह्मणाळी येथील वेताळेश्वर मंदिरात यात्रोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. 2 दिवसीय यात्रे दरवर्षीप्रमाणे यंदाही दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली. भगवा चौक ते वेताळेश्वर मंदिर रस्त्याच्या दुतर्फा स्टॉल व दुकाने लावण्यात आली आहेत. खरेदीसाठी नागरिकांनी या यात्रेत गर्दी केली असून वेताळेश्वर यात्रा समितीच्या वतीने या यात्रेचे आयोजन करण्यात आले. अनेक वर्षाची परंपरा असलेल्या या वेताळेश्वर यात्रेला तालुक्यातील हजारो भाविक उपस्थिती लावतात.